Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. दापोडी येथील सी के गोयल महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विशेष श्रम संस्कार शिबिर चिंचबाईवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे 5 जानेवारी ते 11 जानेवारी 2025 या कालावधीत संपन्न झाले. शिबिराच्या सकाळ सत्रात श्रमदान, दुपार सत्रात व्याख्यानमाला, खेळ मनोरंजन, गटरचना, तर सायंकाळच्या सत्रात मनोरंजन, उद्बोधन, प्रबोधन पर सांस्कृतिक कार्यक्रम असा दिनक्रम होता. शिबिराच्या शेवटी शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी गावकऱ्यांना स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी स्वच्छता जनजागृती प्रभात फेरीचे दिंडीचे सकाळी 8 ते 9:30 या वेळेत आयोजन करण्यात आले. या प्रभात फेरीमध्ये गाडगे बाबाच्या वेशामध्ये त्यांची उभे उभे प्रतिमा साकारत शिबिरार्थी विद्यार्थी श्री करण रेड्डी सहभागी झाला होता. झोळी, खराटा, गळ्यात माळ, गंधटिळा, फाटका सदरा, मटके, काठी अशा वेशेत दिंडी पुढे स्वच्छता करत झाडू मारत गाडगेबाबा सहभागी झाले होते. गाडगेबाबा हे या दिंडीचे आकर्षण ठरले. दिंडी पुढे स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या गाडगेबाबांचे गावातील महिलांनी ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात अवक्षण करून स्वागत केले. स्वच्छता फेरीमध्ये दिंडीमध्ये गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, शिबिरार्थी विद्यार्थी, ग्रामस्थ मिळून 75 पेक्षा अधिक लोक सहभागी झाले होते. ढोल, ताशा, डब, लेझिम, झांज या वाद्यांच्या गजरासह प्रभात फेरी संपूर्ण गावभर स्वच्छतेचा आणि इतर गोष्टींचा संदेश देत टप्प्याटप्प्याने फिरत होती. स्वच्छता प्रभात फेरी तर झाडे लावा झाडे जगवा, रक्षण करा रक्षण करा, पर्यावरणाचे रक्षण करा, स्वच्छ ठेवा स्वच्छ ठेवा, परिसर आपला स्वच्छ ठेवा, पाणी आडवा पाणी जिरवा, मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी परिसर दुमदुमून गेलाय. स्वच्छता प्रभात फेरी दिंडी हे शिबिराचे मुख्य आकर्षण ठरलं. ग्रामस्थांनी या प्रभात फेरीचे दिंडीचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संयोजन राष्ट्रीय सेवा योजने विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब माशेरे, सिद्धार्थ कांबळे, डॉक्टर अंकुश काळे, चंद्रभागा उघडे आणि विद्यार्थी प्रतिनिधींनी दीक्षा गायकवाड, आफरीन बेग, सुनील आमले, पल्लवी वाडेकर, सुनील वावळे यांनी केले. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.